नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळा आपण दिवाळीमध्ये पोह्यांचा चिवडा बनवला, मस्त कुरकुरीत लागतो, फक्त तो काही दिवसांसाठीच. पण काही दिवस उलटले की चिवडा नरम पडतो, आकसतो. अशा पद्धतीच्या चुका होऊ नये म्हणून पोहे कशा पद्धतीने भाजून घ्यायचे, कोणती काळजी घ्यायची की पोहे आकसणार नाही, या सर्व चुका टाळायच्या असतील तर आज ही रेसिपी नक्की पहा. संपेपर्यंत चिवडा तुमचा नक्कीच कुरकुरीत राहणार. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता पोह्यांचा चिवडा बनवायला घेऊ. तर मंडळी, अर्धा किलो पोह्याच्या चिवड्यासाठी साहित्य किती प्रमाणात घ्यायचे आहे ते पाहूया. सर्वात प्रथम इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला 150 ग्राम, काजू घ्यायचे आहेत 50 ग्राम, 2 भाग करून घ्यायचे आहेत, मनुके 50 ग्राम आहेत, डाळवं म्हणजेच की फुटाणे 100 ग्राम आहेत आणि 100 ग्राम आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे, असं उभं कापून घ्यायचं आहे. सोबतच एक लहान वाटी आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे आणि आपल्याला 14 ते 15 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ह्याला बारीक कापून घ्यायच्या आहेत बरं का. ह्याला आता सध्या तरी मी बारीक कापलेलं नाही, कारण की जास्त वेळ हे उघडे राहिले बारीक कापल्यानंतर तर हे काळे पडतात. तर आता मसाले कोणते लागणार तेही पाहून घेऊया. इथे घेतलेला आहे 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 ते 1.5 चमचा हळद, 2 चमचे साखर, 1 ते 1.5 चमचा आपल्याला किंवा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. सेंधव मीठ आहे, तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. एक लहान चमचा हिंग आणि 20 ते 25 पाकळ्या लसूण असं ठेचून घ्यायचं आहे. लसूण वापरण्याने चव चांगली येते. कित्येक जण लसूण नाही वापरत, पण मी सजेस्ट करतो पोह्याचा चिवडा बनवताना त्याच्यामध्ये लसूण वापरा, खायला एकदम खमंग लागतो. आता हे सर्व साहित्य लागतात पोह्याच्या चिवडामध्ये. आता फटाफट आपण आता पोह्यांचा चिवडा बनवायला घेऊ. आता सर्व मसाल्यांचं आपल्याला वाटण बनवायचं आहे, त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सर्वात प्रथम इथे आपल्याला साखर घ्यायची आहे 2 चमचे. पुन्हा एकदा माप सांगतो, म्हणजे तुम्ही माप विसरायला नाही पाहिजे. अर्धा किलो चिवड्यासाठी हे माप आहे. हळद 1 ते 1.5 चमचा, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, लहान 1 चमचा हिंग. तुम्ही तेलात हिंग टाकलं तरी चालेल किंवा असं मसाल्यामध्ये हिंग वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि हे काळं मीठ वापरत आहे. अगोदर मी तुम्हाला काळं मीठ नाही दाखवलं, पण जरा एकदम चटपटीत चिवडा होण्यासाठी इथे तुम्हाला अर्धा ते 1 चमचा काळं मीठ वापरावं लागेल. आता ह्यांना चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि एकदा बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे साखर चांगल्या प्रकारे पिठी व्हायला पाहिजे. असा मस्त खमंग मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. ह्याला कागदी पोहे बोललं जातं. हा स्पेशल पोह्यांचा चिवडा बनवतानाच वापरला जातो किंवा पातळ पोहे बोललं जातं. रेग्युलर आपण रोज पोहे बनवतो ते जाड पोहे असतात, ते वापरायचे नसतात, ते तर सर्वांना माहिती आहे, पण एकदा माहिती दिलेलं बरं म्हणून असे पातळ पोहे वापरायचे आहे. आता ह्या पोह्यांना आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मंडळी, असं एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशी चाळणी ठेवायची आहे. बारीक छिद्राची चाळणी ठेवा बरं का. काय होतं, बऱ्याचदा भट्टीमधून पोहे भाजून येतात, त्यामध्ये मग अर्धे पोहे राहतात, माती राहते.
कच राहतो तो आपल्याला वेगळा करायचा आहे. असा वेगळा चाळूनच होऊ शकतं. एकदम बारीक छिद्राची चाळणी घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये माती नाही राहत किंवा कच राहतो, एकदम बारीक भुसा राहतो, तो पूर्ण कच भुसा काढून टाकायचा आहे आणि एकदम अखंड पोहे आपल्याला भेटणार चाळून घेतल्याने. आणि हे पोहे एकदम नाजूक असतात म्हणून हलक्या हाताने याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पोहे चाळून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता थोडं थोडं करून संपूर्ण पोहे मी असं चाळून घेतलेलं आहे. आणि हा भुसा बघा, म्हणजे हा चुरा बघा किती बाहेर निघालेला आहे, एकदम वेगळा झालेला आहे. असंच आपण पोहे वापरलं न चाळता तर ह्याला तेल पकडतं आणि त्याच्यामुळे पोह्यांचा चिवडा नरम होतं, म्हणून चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता पुढच्या स्टेपसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे पोहे भाजण्यासाठी कढाई घेतलेली आहे. मी ह्याला 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे, म्हणजे अर्धे आता भाजणार आणि अर्धे सेकंड बॅचमध्ये भाजून घ्यायचं आहे. एकत्रच भाजून घ्यायचं नाही आणि गॅस अगोदर चालू करायचा नाही. पोहे आपण कढाईमध्ये काढले की गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. गॅस अगोदरच चालू केला आणि कढाई गरम केली, म्हणजे पॅन गरम केलं आणि पोहे त्याच्यामध्ये टाकलं की पॅन जास्त प्रमाणामध्ये गरम असल्याने काय होतं, पोहे आकसले जातात. त्यामुळे आपल्याला गरम कढाईमध्ये किंवा गरम पॅनमध्ये पोहे टाकायचे नाही. आणि आणखीन एक टिप देतो तुम्हाला, हे पोहे मी उन्हामध्ये 20 ते 25 मिनिटं गरम करून घेतलेले आहे. तुम्हीही हीच पद्धत वापरा, उन्हामध्ये 20 ते 25 मिनिटं गरम करून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये पोहे भाजावे लागणार नाही आणि तुमचे पोहे आकसणार सुद्धा नाही. आता याच्यामध्ये आपण 2 चिमूट मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने पोहे मस्त कुरकुरीत होतात आणि आकसणार सुद्धा नाही, म्हणून मीठ टाकणं ही फारच महत्त्वाचं आहे. आणि जास्त वेळ आपल्याला भाजायचा नाही. तुम्ही उन्हामध्ये ह्याला गरम करून घेतलं नसेल पोह्यांना तर तुम्ही थोडंसं जास्त वेळ पोह्यांना भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. मी उन्हामध्ये ह्याला 15 ते 20 मिनिटं ठेवलं होतं म्हणून ह्याला जास्त वेळ भाजणार नाही. तर मंडळी 2.5 ते 3 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे पोहे भाजून घेतलेले आहे. पोह्याचा रंग वेगळा न होता मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता मस्त असे अखंड पोहे भेटलेले आहेत आपल्याला, अजिबात आकसले सुद्धा नाहीत. हे पहा, मस्त असं कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला पोहे भाजून घ्यायचे आहे. जशी मी तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे, अगोदर उन्हामध्ये 15 ते 20 मिनिटं ठेवायचं आहे, मगच ह्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कमी वेळेमध्ये हे पोहे भाजून मस्तपैकी तयार होतात. माझी एकदा ही पद्धत वापरून पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ थोडा तरी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. चला तर मंडळी, आता याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा परतवून घेतो, म्हणजे भाजून घेतो. तर मंडळी आता आपल्याला काही जिन्नस तळून घ्यायचे आहे. त्यासाठी कढाईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि अशी खोलगट कढाई पाहिजे बरं का, आणि अशी झारी घ्या किंवा एकदम बारीक छिद्रावली झारी घेतलं तरी चालेल. तेलामध्ये अशी झारी ठेवायची आहे आणि अगोदर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी संपूर्ण शेंगदाणे या झारीमध्ये टाकायचे आहेत आणि चमचा घ्यायचा आहे किंवा लहान झारी घ्यायची आहे आणि त्याच्याने आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. काय होतं, तेलामध्ये डायरेक्ट आपण शेंगदाणे काढले तर शेंगदाणे जास्त प्रमाणामध्ये तळले जातात. म्हणजे शेंगदाणे तळून तयार झाले की ते काढेपर्यंत आणखीन लाल होतात, मग ते करपले जातात, मग त्याची चव चांगली येत नाही. एकदम जास्त करपले की चव बिघडून जाते. म्हणून असं झारीमध्ये आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक जिन्नस असं झारीमध्येच काढून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी आपण पाहू शकता शेंगदाण्याला मस्त परफेक्ट लाल रंग आलेला आहे. ह्यापेक्षा जास्त लाल होऊ देऊ नका आणि शेंगदाण्याला भेगा सुद्धा पडलेल्या आहेत. हे पहा, मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी डाळवं तळून घ्यायचं आहे. पूर्वीच्या झारीपेक्षा थोडीशी बारीक छिद्रावाली झारी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डाळवं काढायचं आहे. अगोदरच डाळवं भाजलेले असतात भट्टीमध्ये, पण ह्याला जास्त वेळ आपल्याला तळून घ्यायचं नाही. हे भाजके डाळवे असतात. हलकासा रंग वेगळा व्हायला पाहिजे आणि हलकेसे कुरकुरीत व्हायला पाहिजे, तितक्या प्रमाणामध्येच आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत, हलकासा रंग लाल झालेला आहे. आता ह्याला सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ह्याच झारीमध्ये आपल्याला सुकं खोबरं मस्तपैकी लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं जास्त वेळ तळून घेतलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी पाहू शकता खोबरं सुद्धा मस्तपैकी लाल झालेलं आहे. आता ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता ह्याच झारीमध्ये काजू सुद्धा तळून घेऊ. काजूला सुद्धा एकाच मिनिटापर्यंतच तळून घ्यायचा आहे. हलकासा लाल रंग येईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता काजू सुद्धा मस्तपैकी लाल झालेले आहेत आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. ह्याला सुद्धा प्लेटमध्ये काढू. आता आपल्याला मनुके तळून घ्यायचे आहेत. मनुके फक्त टम्म फुगेपर्यंतच तळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त तळून घ्यायचं नाही, कारण मनुके जास्त तळलं तर मनुके करपतात. तर मंडळी पाहू शकता मनुके मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. एकाच मिनिटापर्यंतच ह्याला तळून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त तळायचं नाही, ह्याला लाल होऊ द्यायचं नाही. ह्याच रंगावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं जिन्नस कढीपत्ता. कढीपत्ता डायरेक्ट तेलात कधीच सोडायचा नाही. कढीपत्ता आपल्याला असं झारीमध्ये सोडायचा आहे, कारण कढीपत्ता जास्त वेळ फ्राय झाला तर हे नरम पडतात आणि मग चिवड्याची चव निघून जाते. चिवड्याची चव परफेक्ट पाहिजे तर कढीपत्ता परफेक्ट कुरकुरीत व्हायला पाहिजे. सर्व कढीपत्ता तेलामध्ये काढून घ्यायचा आहे आणि लगेच झारी उचलायची आहे. पाहू शकता मंडळी, परफेक्ट प्रमाणामध्ये कढीपत्ता फ्राय झालेला आहे, अजिबात काळा पडलेला नाही आणि मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. अशा पद्धतीने कढीपत्ता आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणून झारीचा उपयोग भरपूरच महत्त्वाचा येते. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. पूर्ण लसूण या तेलामध्ये टाकायचा आहे आणि चमचा चालवायचा आहे आणि लसणाला हलकासा लाल रंग येईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत लसणाला सुद्धा तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मंडळी, असं मस्त बदामी रंगावर आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. करपायला नाही पाहिजे, ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता ह्याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊ. आता लसूण तळलेल्या चाळणीमध्येच आपल्याला मिरच्या तळून घ्यायचा आहे आणि मिरच्या तळताना कधीही जेव्हा तळायच्या असतात मिरच्या तेव्हाच आपल्याला कापून घ्यायचा आहे. ही टीप मी तुम्हाला अगोदर सुद्धा दिलेली होती, आणखीन एकदा तुम्हाला टीप देतो. अगोदरच मिरच्या कापून ठेवलं तर मिरच्या काळ्या पडतात, मग तेलामध्ये टाकल्या टाकल्या काळ्या कुट्ट होतात, मग पूर्ण चिवड्याची चव बिघडून जाईल. म्हणून मिरची तळतानाच आपल्याला कापून घ्यायची आहे आणि गरम गरम तेलामध्ये सोडायचं आहे. आता झारी वर घ्यायची आहे पुन्हा तेलामध्ये बुडवायची आहे, वर घ्यायची आहे, पुन्हा तेलामध्ये बुडवायची आहे. मिरचीला मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलक्यासा रंगावर आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. जास्त तळून घ्यायचं नाही, कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता मिरची परफेक्ट प्रमाणामध्ये योग्य पद्धतीने तळली गेलेली आहे. आता बाकीच्या जिन्नसांबरोबर ह्याला सुद्धा काढून घेतो.
तर मंडळी सर्व जिन्नस पोह्यावर काढून घ्यायचे आहे आणि अगोदर आपल्याला झारीने मस्तपैकी पोह्यामध्ये एकजीव करायचा आहे. अशा अगोदर आपल्याला हे ड्रायफ्रूट पोह्यामध्ये एकजीव केलं की पुढची स्टेप एकदम सोपी आहे. पण ह्याच्यामध्ये कोरडे मसाले वापरायचे नाहीत, मसाल्यांना सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे योग्य पद्धतीने.
तर ह्याच कढाईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. फक्त तेल आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. इथे मी फक्त 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं, गॅस बंद करायचा आहे. गॅस अजिबात चालू करायचा नाही. आणि मिक्सरला वाटून घेतलेला संपूर्ण मसाला ह्या तेलामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे चमचा चालवून काही सेकंद ह्यांना परतून घ्यायचा आहे. गॅस चालू करून मसाला परतून घेतला तर मसाला जळणार, म्हणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर. तर मंडळी गरम तेलामध्ये असा मसाला काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे, ज्याच्याने काय होतं चिवड्याची चव दुपटीने वाढते, म्हणजे मसाल्याचा करवटपणा आणि कच्चेपणा संपूर्ण निघून जातो. आता कढई आपण बाजूला काढूया आणि गरम गरम फोडणी या चिवड्यावर काढून घ्यायची आहे. झारीने चांगल्या प्रकारे मसाला बुडापासून ढवळून घ्यायचा आहे. अगोदर तुम्हाला वाटेल की मसाला कमी पडलेला आहे, पण जसं जसं हा एकजीव होत जाणार तसं तसं पोह्याला मस्त रंग सुटत जाणार. पोहे भाजण्याची योग्य पद्धत आणि सर्व साहित्यांचं अचूक प्रमाण घेतला तर 1 किलोपेक्षा जास्त हा चिवडा होतो. तुम्ही कोणत्या पद्धतीने चिवडा बनवता ते सुद्धा मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि इतके कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात तेलकट नाही आणि अजिबात पोहे आकसणार सुद्धा नाही, हे मी तुम्हाला 100% खात्रीने सांगू शकतो. पाहिलं ना किती कुरकुरीतपणा आलेला आहे आणि हात सुद्धा तेलकट झालेला नाही. हे पहा, अशा पद्धतीचे तुम्ही पोहे बनवणार तर मी तुम्हाला खात्री देतो 1 महिना काय 2 ते 3 महिन्यापर्यंत ह्याचा कुरकुरीतपणा जाणार नाही, अगदी संपेपर्यंत ह्याचा कुरकुरीतपणा जाणार नाही. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.